नमस्कार मंडळी, ऐकावं ते नवलच असं म्हणावं लागेल, कारण आता नागपूरमध्ये अशीच एक भयानक आणि विचित्र घटना घडली आहे. त्यामुळे या घटनेवरती हसावं की रडावं हेच समजत नाही. आजकालचे तरुण मंडळी पॉर्नला इतके ॲडिक्टिव्ह झाले आहे हे त्याचं जिवंत उदाहरण आहे असं बोलतायत. शारीरिक संबंध ठेवताना कुछ नया करण्याच्या नादात गळफास लागून तरुणाचे मृत्यू झाल्याची एक धक्कादायक घटना नागपूरमधील एका लॉजमध्ये घडली आहे. महिलेसोबत शरीर संबंध ठेवताना गळ्याभोवती गुंडाळलेल्या दोरीचा फास आवळला गेल्याने एका तीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लैंगिक तृप्तीचा आनंद वाढवण्यासाठी हा तरुण खुर्चीवरती बसला होता आणि महिलेने त्याचे हातपाय खुर्चीला बांधले होते. त्याच्या गळ्याभोवती एक दोरी टाकली होती आणि हीच दोरी तरुणासाठी जीवघेणी ठरली. मृत तरुणाचे एका विवाहित महिलेसोबत मागच्या पाच वर्षांपासून प्रेमसंबंध होते. एकत्र वेळ घालवण्यासाठी गुरुवारी रात्री दोघे नागपूरमध्ये एका लॉजवर आले होते. शरीर सुखाचा आनंद घेत असताना महिलेने त्या तरुणाचे हातपाय नायलॉनच्या रशीने खुर्चीला बांधले होते. महिलेने त्याच्या गळ्याभोवती सुद्धा एक दोरी टाकली होती असे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. त्या तरुणाला खुर्ची बांधल्यानंतर महिला वॉशरूममध्ये गेली. त्याच दरम्यान खुर्ची खाली पडली. तरुणाच्या गळ्याभोवतीचा दोर आवळला गेला आणि श्वास कोंडला गेल्यामुळे या तरुणाचा मृत्यू झाला असं सांगितलं गेलं. महिला बाहेर आली तेव्हा आपला जोडीदार जमिनीवरती निपचित पडल्याचे तिला दिसले असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. या प्रकरणानंतर घाबरलेल्या महिलेने मदतीसाठी लॉजमधील कर्मचाऱ्यांना बोलवले. त्यांनी सर्वप्रथम तरुणाच्या हातपायाचे दोरे सोडवले. लगेचच पोलिसांना याची माहिती देण्यात आली. महिलेला चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. तरुणाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला गेला आहे. तरुणासोबत अनैतिक संबंध असल्याचे महिलेने कबूल केल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. लॉजचा मॅनेजर, वेटरची जबानी पोलिसांनी नोंदवली आहे. मृत तरुण आणि महिलेचा मोबाईल फोन पोलिसांनी जप्त केला आहे. तुर्तास या प्रकरणी अपघाती मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. आता ही बातमी ऐकून तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग बातम्यांसाठी आपल्या मराठी क्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.